अवैधरित्या रेती उत्खनन करणाऱ्या दहा जणांना पोलिसांनी घेतले ताब्यात. शासनाच्या वतीने रेती घाटाचे लिलाव झालेले नसतानाही वरोरा तालुक्यातील वर्धा नदी पात्रातील तुळाना व करंजी घाटातून रेतीचे अवैधरित्या उत्खनन करणाऱ्या दहा जणांना पोलिसांनी शुक्रवारी सकाळी ताब्यात घेतले असून या आरोपीकडून पस्तीस लाख अडतीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. वरोरा येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी वरोरा पोलिसांच्या पथकासह वर्धा नदीच्या करंजी व तुळाना घाटावर शुक्रवारी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास छापा टाकला व रेती हे चे अवैध उत्खनन करणारे पाच ट्रॅक्टर ट्रॉली, ट्रॅक्टर मालक व चालकांनी एकमेकांसोबत घटनेदरम्यान संपर्क करण्याकरता वापरलेले तीन मोबाईल फोन असा एकूण पस्तीस लाख अडतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी या प्रकरणी ट्रॅक्टर चालक आणि मालक नितेश वामन पिंगे, मंगेश चांदेकर, विजय आनंदराव मारेकर, राजा थैम, विकास जानकीराम पंधरे, आसिफ थैम, भालचंद्र महादेव पिंपळशेंडे, राजू गंधारे, संजय मारुती खांडेकर आणि विक्की गंधारे अशा एकूण दहा आरोपीविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस भादवी सहकलम अठ्ठेचाळीस महाराष्ट्र वसूल अधिनियम प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. विशेष म्हणजे सदर रेती घाट रेती उपसा करण्याकरता शासन स्तरावरून जिल्हाधिकारी यांचे आदेशाचे लिलाव झालेले नाही, तरी सुद्धा यातील आरोपींनी संगमताने मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन करून ट्रॅक्टरसोबतचे ट्रॉलीमध्ये भरताना आढळून आलेले आहे. तसेच रेती तस्कराकडून रात्री अपरात्री रेती भरलेले ट्रॅक्टर लोकवस्तीतून भरधाव घेऊन जात असल्याने नदी पात्राची व रस्त्याची दुरवस्था होत आहे. हे विशेष. वरोरा जिल्ह्यातील अवैध रेतीवर कारवाई केली जाते, मात्र बाकी जिल्ह्यातून खुलेआम रेती तस्करी चालू आहे. हे कोणाच्या आशीर्वादाने हे मात्र विशेष. सदर कार्यवाही सपोनी विनोद जांभळे तसेच किशोर बोंडे, दीपक मोडक आदींनी केली. कारवाईचा अहवाल महसूल विभागाकडे पाठवण्यात आला आहे. Prime Media twenty four साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवाटकर.